तीर्थक्षेत्र जाळीचा देव येथे 3 महिन्यापासून लाईट गायब, चोरांनी घातले धुमाकूळ, एकाचे घर फोडले. भोकरदन तालुका प्रतिनिधी कृष्णा सपकाळ. भोकरदन तालुक्यातील तीर्थक्षेत्र जाळीचा देव येथे 3 महिन्यापासून विद्युत मंडळाची लाईट नसल्याने चोरट्यांनी गावात धुमाकूळ घातल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भ ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. तसेच त्वरित दखल न घेतल्यास अजिंठा बुलढाणा या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. सदरील निवेदनात उपसरपंच सुधाकर उदभरे, वसंतराव उदभरे, सचिनबाबा मेहकर, दीपकदादा दिनकर, बाबा काटीकर, राहुलबाबा बीडकर, अजित दीपक उदभरे, संतराजबाबा आंबेकर, सुरेशभाऊ उदभरे आदींनी हस्ताक्षर केले आहे. भोकरदन प्रतिनिधीसह मी फकरू कुरेशी.
हे श्री क्षेत्राचं ठिकाण आहे. या ठिकाणी अनेक भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातून या ठिकाणी भरपूर भाविक भक्त येतात. श्री चक्रधर स्वामींचे या ठिकाणी भव्यदिव्य असं मंदिर आहे आणि या गावामध्ये गेल्या 3 महिन्यापासून विद्युतचा पुरवठा होत नाही. आम्ही ग्रामपंचायतच्या अंतर्गत
विद्युत मंडळाला तुम्ही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
हो, दिलेला आहे.
किती दिवस, किती तारखेला दिलेलं आहे? बरं.
7/9/2020ला दिलेला आहे.
बरं.
आमच्याकडे त्याचा लेखी पण आमच्याकडे आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही लेखी स्वरूपात दिलेला आहे.
त्यांच्याकडून काही प्रतिसाद वगैरे
नाही, काहीच प्रतिसाद येत नाही. गेले
किती गट्टू आहे तुमचे? गट्टू लाईन नाही तर
7 गट्टू आहेत त्या, हा सगळेच सगळे जळालेले आहेत आणि
पूर्ण पूर्ण जळालेले.
गाव सध्या अंधार.
गाव अंधारामध्ये आहे. आणि या अंधाराच्या याच्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी चोऱ्या देखील होत आहेत. परवाच्या दिवशीच एका घरामध्ये चोरट्यांनी घर फोडलेलं आहे आणि ते गट्टू येण्या इथपर्यंत या MSB
MSC.
यांचा भोंगळा कारभार आम्हाला बघायला भेटला की ते गट्टू गेल्यानंतर आमच्या गावातील लोकांना वर्गणी करून ते गट्टू तिथपर्यंत पोहोचत करावे लागले. गरीब कुटुंबातील लोकांकडून आम्हाला 500-500 रुपये जमा करावे लागले आणि असे ते पैसे गोळा करून ते गट्टू आम्ही तिथपर्यंत पोहोचले. पण ते गट्टू तिथं पोहोचल्यानंतर त्यांनी आम्हाला आणून देण्यासाठी पुन्हा पैसे गोळा करायला लावले आणि ते आणल्यानंतर अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांनी वायरमॅन लोकांनी काम केलं.
किती किती महिन्यापासून चालू आहे असं हे विद्युत मंडळाचा सावळा गोंधळ?
3 महिन्यापासून
म्हणजे लाईन राहतच नाही तुमच्या गावात.
सगळा गोंधळ राहतच नाही आणि ते गट्टू संध्याकाळी लगेच जळून गेले सर.
मग यावर तुम्ही काय भूमिका घेणार पुढं?
आता यानंतर आम्ही लेखी देऊन त्यांच्यापर्यंत लेखी स्वरूपात जे काही आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचलेलो आहे. जालन्यापासून ते भोकरदन, भोकरदनपासून धावडा, सगळ्याच इलेक्ट्रिक बोर्डापर्यंत आम्ही पोहोचलो. त्यामुळे आता आम्ही सर्व त्रस्त झालो. आता यापुढे एकच आमच्याकडे पर्याय उरलेला आहे. बुलढाणा ते अजिंठा मुख्य हा रोड आहे. या रोडवरती आम्ही आता सर्व गावकरी मिळून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. तर हे आमची या विद्युत मंडळाला तसेच प्रशासनाला विनंती आहे की आपला जो असा भोंगळा कारभार आहे आम्हाला अंधारात ठेवू नका, अन्यथा याचे प्रतिष्ठा खूप वाईट आपल्याला बघायला.